हे बंट्या, काय करायलास? चल की बाजारला जाऊन येऊ.
अरे तू जाय रे बाई, दिमाग खराब करू नको. मी आधीच लय डिप्रेशन मध्ये आहो.
डिप्रेशन मध्ये हास?
हा.
डिप्रेशनची स्पेलिंग सांग बरं.
अं, नाही, मी सॅड आहो. S A D sad.
येड्या, कर्म चांगलं कर, तेव्हा तुला कर्माचं फळ मिळेल.
तुझी कर्म बघून मला वाटतंय तुला फळाची सार पण नाही भेटायची.
टबून आणि नाक एवढं, एवढी मोठी ढेरी घेऊन मला वाटलं एस केलं हँडसम असेल. अगं बाया बाया बाया, बोरावानी नाक आहे एवढं आणि एवढी ढेरी घेत, त्याला चाला ये नाही आणि आलं इथं आमच्यात भांडणं लावतोय, आमच्यात भांडणं लावतोय. एका बांबूत तुझा बाप तू.
काय रे पाव्या, मी ऐकलं काल तुझ्या घरी चोरी झाली. काही पैसे बिशे सापडले का नाही त्यांना?
अरे येडा गांड्या, पंचवीस वर्ष झाले मी घरी राहतो, मला एक रुपया नाही सापडला अजून. त्या चोरांना काय सापडणार आहे?
निघून गेला रंग, विरून गेला धागा.
साक्षी, तू माझी मितू आहेस ना?
ते सोड, तू माझं कितवा आहे ते पण मला माहिती नाहीये.
नात्याला काही नाव नसावे, तू ही रे माझा मितवा.
नात्याचे काही बंधन व्हावे.
बोल की अंजी. अगं काय नाही, फाय स्टार हॉटेलमध्ये आले अगं मैत्रिणींसोबत. खूपच भारी हॉटेल आहे बघ, एक नंबर आहे.
अगं पायल, तुझ्या फाय स्टार हॉटेलमध्ये आहेस ना, त्याच हॉटेलच्या बाहेर मी माझी बुलेट घेऊन उभा आहे. ये बाहेर.
भाऊ, आता बोंबलत हिंडायचं बास. आता आपण दोघांना काहीतरी मिळून बिझनेस केला पाहिजे.
होय बाबा, बरोबर आहे तुझं. आपण दोघांनी मिळून काहीतरी केलं पाहिजे.
पण जर का लॉस झाला तर पन्नास टक्के तुझा आणि पन्नास टक्के माझा भाऊ.
होय रे, जर काय प्रॉफिट झालं तर?
आपण दोघांना बिझनेस केल्यावर शट्ट प्रॉफिट होणार आहे.
ऐक ना.
बोल ना.
तू खूप गोरी आहेस ग दिसायला.
Thank you.
माझ्यासोबत तोंड काळं करशील का?
खेळ मांडला, खेळ मांडला.
नारूभाई, वातावरण कसलं भारी झालंय नाही?
होय होय.
अशा वातावरणात त्याच्या आईला चहा प्यायची मजाच वेगळी.
होय, माझी पण लय इच्छा वाले लय चहा प्यायची.
खरं माझ्याकडं पैसे नाहीत.
रांडाच्या तुझी कायमचीच बोंब आहे. माझ्याकडे फक्त दहाच रुपये आहेत. चल अर्धा अर्धा पिऊया.
बरं चला.
ओ मालक, एक चहा द्या.
बसा.
हा, आणि एक मोकळा ग्लास द्या.
अरे रांडाच्या नीट वत की कशाला सांडा लागलायस? अरे खळ्या लावड्याच्या त्या निम्मा निम्मा चहा सांडलास तिथं आपल्याकडे दहाच रुपये होतं. वा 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 वा, तू एक कमी होतास बघ रांड्याच्या यात.
मी तुला सत्तावन्न रील पाठवल्या, त्यातल्या तू फक्त छप्पन रीलला रिॲक्ट केलं. एका रीलला का रिॲक्ट नाही केलं, का रिप्लाय नाही दिला?
ते लक्ष नसून राहिलं माझ्या.
असं कसं लक्ष नव्हतं? दुसरीच्या रीलला रिॲक्ट करत होता का? चीट करून राहिला का मला? तरी माझ्या मैत्रिणी सांगतच होत्या की तू चीट करत आहे. मीच मॅच होती मीच.
मला काय
अरे काही नाही होत, एक एक रील वर लक्ष ठेवायचं. आपण कशाला रिॲक्ट केलं, कशाला नाही लक्ष ठेवायचं.
मला घरी जायचंय.
मोजायचं, मोजायची.
हॅलो पिल्लू, बोल ना. काय यार पिल्लू, रोज रोज मीच बोलू काय? आज तू बोल ना. ना ना तू बोल ना, तू बोल.
आणि इकडे मी बोलतो. अबे रात्रचे तीन वाजले तर एकतर तूही झोपणार चलास, मलाही झोपू देणार चलास आणि त्या पोरीलाही झोपू देणार चलास. अबे रात्र रात्रभर बोलून तुझ्या डोळ्याखाली काळं पडलंय. झोप गुन्हा ना, नाहीतर हानीलाच बघ. आईला झोपू देणार चलाय काय नाही चलाय.
हा पिल्लू, आता बोल.
शंभर रुपये द्या ना सुट्टे.
सुट्ट्याचं दुकान आहे का? जावा पुढं.
सुट्टे
कॅडबरी शंभरची.
अय सोन्या दिप्या, अरे मम्मीने ना आमरस बनवला होता, ती म्हणली सोन्याला आणि दिप्याला घेऊन ये.
छोटा सा मेरा जहां है.
चल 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 चला चला चल लवकर चल, चला ना, चला चला चल लवकर लवकर.
गोलू भाई आया दो मिनट में.
गोलू नहीं है घर पे.
क्या इतना बुरा हूँ मैं.
अहो अहो साखर आहे का ग तुमच्याकडं?
अगं बाई, आमची साखर संपली हो.
अगं काहीतरी राहून द्यायचा नाही भावाने, तुझ्याकडे साखर नसते, सांगता नसते, काही विचारावं का नाही तुला शेजारीने काय अवदाशी नाही व्हाय तिकडं.
हे वेदिका, चल माझ्यासोबत लग्न कर, मला लग्नाची खूप जरूरत आहे, चल लवकर लग्न कर.
हे बघ, मी तुझ्यासोबत लग्न नाही करू शकत आणि जरी तू जबरदस्ती लग्न केलंस ना तरी मी शरीराने तुझी होईन, मनाने फक्त मी भुऱ्याचीच राहणार आहे, कारण की माझं भुऱ्यावरती प्रेम आहे.
अगं मला मन नको आहे ग, मला शरीरच पाहिजे. अगं मला मन नको आहे ग, मला शरीरच पाहिजे.
भाड्या.
सोडा सोडा राया हा नाद खुळा, सोडा सोडा राया हा नाद खुळा, बुगडीचा हा.
सर, तुम्हाला तुमच्या लहानपणी कोणत्या गोष्टीची भीती वाटायची का?
हो, पावसाळ्याची.
ते कसं काय?
अहो, रात्रभर पडणारा ह्यो पाऊस सकाळी शाळेला जाताना बरोबर बंद व्हायचा.
आपण आपली शाळा किंवा कॉलेज कसं स्वच्छ ठेवू शकतो?
घरी बसून.
अ, शाळेमधील असा कुठला प्रश्न आहे का ज्याचं उत्तर तुम्हाला आणखी मिळालं नाहीये?
सर म्हणायचे, अभ्यास कर, मोठा झालास की कारमधनं फिरशील. मग ते का गाडी घेऊन यायची?
कल्पना करा, तुम्ही एका जहाजात आहात आणि तो जहाज डुबणार आहे, तर तुम्ही कसे वाचाल?
कल्पना करायचं बंद करणार.
सर, एवढ्या प्रश्नाचे तुम्ही एकदम उत्कृष्ट उत्तर दिलं, तर तुम्ही लहानपणी अभ्यासात कसे होते?
असं समजा की आर्यभटनी शून्याचा शोध माझ्यासाठीच लावलाय.
काल रात्रीतून दोन टोपले घासलेत, आता सकाळी एक टोपलं घासायलो, अजून दुपारून दोन टोपले घासायचे. हा, कॉपी करून चलत नसतंय असं दाखवावं लागतंय. नात करते काय, घरात राहायचं असेल तर भांडे घासावंच लागतंय.
नाच करते काय, असं दाखवावं लागतंय, कॉपी करायची नाही.
लाज नाही वाटत रोडवर बसून पैसे मागतोस?
दोन रुपयासाठी काय ऑफिस खोलून बसू काय?
गबस, फोन आलाय. बाय तुला कशाला फोन आलाय आता मला एवढ्या उन्हात? काय ग, कधी, कस? मग आता फारच राहू दे, मी येतो, मी आल्यावर बघतो. थांब, आलोच मी, दोन मिनिटात आलो.
का झाले? कोण मेले? कुणाला का झाले?
अरे बायकोचं रिचार्ज संपले.